दोन हजार एकोणवीस मध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे नऊ ठिकाणी काँग्रेसचे खासदार पडले आणि भाजपचे निवडून आले हे वास्तव आहे. त्यामुळे असं काही प्रकाश आंबेडकरांनी करू नये. तुम्ही खरगेंना फोन केला तर तुम्हाला भेटायला कोण अडवणार आहे? तुम्ही कोणाच्या निमंत्रणाची वाट पाहताय? असा थेट सवाल काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना विचारलाय.
इंडिया आघाडी ही अठ्ठावीस पक्षाची आघाडी आहे. त्या पक्षाचे प्रमुख खडगे यांना त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे. प्रकाशजी हे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना वैयक्तिक ओळखतात, तर त्यांना जर इंडिया आघाडीमध्ये यायचं असलं तर त्यांनी खडगेजींना एक भेटून सांगितलं पाहिजे, एखादं पत्र दिलं पाहिजे. पण ते आता निमंत्रणाची कुणाची वाट बघतात मला माहिती नाही. त्यांना मोदींना हरवायचं का नाही हा खरा प्रश्न. मा-, माझ्या माहितीप्रमाणे न-, त्यांनी पाठवलेलं नाही, हे चुकीचं सांगतायत. मी एक पत्र पाहिलं, त्यांच्या कोणीतरी प्रवक्त्यांनी लिहिलेलं आहे. स्वतः त्यांना भेटायला काय अडचण आहे? ते एक नेते आहेत, अठ्ठावीस पक्षाच्या नेत्यांनी एकमेकाला भेटून हे केलेलं आहे, त्यांना भेटायला काय अडचण आहे? आणि त्यांनी आता ते शिवसेनेबद्दल चर्चा करतायत, ती चर्चा एकदा संपली की काय झालं ते कळेल आम्हाला. मी माझ्या भाषणातही बोललो की प्रकाश आंबेडकर हे देशातले एक मोठे दलित नेते आहेत. त्या देशात त्यांच्या एकट्याकडं आंबेडकर हे नाव आहे. त्यांनी राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय झालं पाहिजे, त्यांनी संसदेमध्ये आलं पाहिजे, आमची प्रामाणिक इच्छा आहे. मी मुख्यमंत्री असतानाही आमचा प्रयत्न झाला, पण काय आहे की थोडी अवास्तव जर मागणी झाली आणि मग जागा उभा केला त्याचा फायदा फक्त मोदींना होतो. मी वेळोवेळी सांगतोय की दोन हजार एकोणीसच्या वंचितच्या उमेदवारीमुळं नऊ ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे खासदार पडले आणि भाजपचे निवडून आले. हे वास्तव आपल्यासमोर आहे. असं काही करू नये त्यांनी, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यांची जी काही इच्छा असेल, व्यावहारिक इच्छा असेल, ती मान्य केली पाहिजे अशी माझी स्पष्ट मत आहे. त्यांना आपल्यासोबत घेतलं पाहिजे, पण त्यांनी आडेवाडे घेणं, हे घेणं, सगळे मित्र आहेत ना. तुम्ही खडग्यांना फोन करून त्याच्याकडे जाऊन सांगायचं की मला यायचं तर कोण अडचण करणार आहे? मोठा भाऊ काय नाही, मी सगळे समान आहोत, अठ्ठावीसचे अठ्ठावीस लोक आम्ही समसमान आहोत. ज्याची जिथे ताकद असेल तिथे त्याला जागा लढवायला विनंती केली जाईल.